हॅलो फ्रेंड्स, माझ्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे कांदा खोबऱ्याचं वाटण न यूज करता आपण जो chana masala जो आहे, chana masala gravy, ते कशा पद्धतीने करू शकतो हे सांगणार आहे, ही रेसिपी दाखवणार आहे. तर फ्रेंड्स, इथे चणे जे आहेत ते मी भिजवून व्यवस्थित बॉईल करून घेतलेले आहेत आणि चणे पूर्णपणे शिजलेले आहेत. तर मी पहिलं तुम्हाला वाटण करण्यासाठी काय काय लागणार आहे ते सांगते. मी इथे घेतलेला एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे आणि टोमॅटो घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथे घेतलेला आहे थोडीफार कोथिंबीर, कढीपत्ता यूज केलेला आहे मी, नसेल तर स्किप करू शकता. तर हे आपल्याला मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता gravy ग्राइंड झालेली आहे. तर त्यामध्ये मी अगदी एक चम्मच इतके चणे टाकलेले आहेत जे बॉईल करून झालेले होते. तर त्याचबरोबर आपलं जे gravy आहे मसाला, तो तुम्ही पाहू शकता रेडी आहे. तर याच मसाल्याबरोबर तुम्ही पाहू शकता मसाला एकदम स्मूथ, एकदम पेस्ट झालेले आहे. तर त्याचबरोबर आता मी त्याची gravy करून घेणार आहे. फ्रेंड्स, या तव्यामध्ये मी ॲक्च्युली पापड फ्राय केलेले होते, तर तोच पॅन होता, तर त्याच्यामध्ये मी gravy करून घेते. तर सेम पॅन तवा जो आहे तो वापरलेला आहे मी. फ्रेंड्स, तुम्ही अशा पद्धतीचा एक एक्स्ट्रा तवा नक्कीच आणून ठेवा. तव्यावरच्या ज्या भाज्या असतात ना त्या खूप टेस्टी लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. बटाट्याची भाजी म्हणा, आपला मेथी पालकच्या ज्या भाज्या असतात त्या, सुक्या ज्या भाज्या असतात ना त्या तव्यावरती खूप टेस्टी लागतात. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर इथे gravy जे आहे ते मी व्यवस्थित भाजून घेणार आहे. ग्रेव्हीमधलं पाणी अगदी कमी होईपर्यंत, जेव्हा तेल सुटतो ग्रेव्हीला तोपर्यंत मी इथे gravy जे आहे ते भाजून घेणार आहे. जेव्हा आपण कांदा टोमॅटोची जेव्हा पेस्ट टाकतो तर त्याला थोडं मी कच्चाच यूज केलेला होता कांदा आणि टोमॅटो, त्याच्यामुळे थोडं आपल्याला gravy जे आहे ते शिजवून घ्यायचे आहे. तर थोडंसं कढीपत्ता टाकलेला आहे आणि त्याचबरोबर मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. मीठ यासाठी टाकलेलं आहे कारण कांदा टोमॅटोची पेस्ट जेव्हा आपण शिजायला ठेवतो तेव्हा जेव्हा गॅस चालू केल्याच्या नंतर त्याचे हे उडायला लागतात.
त्याच्यामुळे फ्रेंड्स मी इथे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मसालेसुद्धा टाकणार आहे. त्याचबरोबर हळद घेतलेला आहे, गरम मसाला घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी तिखट मसाले यूज करणार आहे. जर इथे तुमच्याकडे मालवणी मसाला असेल ना तर तो तुम्ही टाकला तर खूप टेस्टी लागते भाजी. तर त्याचबरोबर मी इथे धना जिरा पावडर घेतलेला आहे, थोडं जास्त प्रमाणात घेतलेले आहे धना जिरा पावडर आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी इथे लाल तिखट पावडर आणि काश्मीरी रेड चिली पावडर हे दोन्ही यूज केलेले आहे. फ्रेंड्स, तुम्ही इथे मिरची टाकू शकत होतात ग्रेव्हीमध्ये आणि इथे फक्त आपल्याला रेड काश्मीरी चिली पावडर जी फक्त आपल्याला कलर देते असं सुद्धा करू शकता. तरी gravy आपल्याला पूर्णपणे आता शिजवून घ्यायचं आहे. जर gravy जास्तच बाहेर येत असेल तर तुम्ही झाकण ठेवून gravy जे आहे ते शिजवून घेऊ शकता. तव्यामध्ये ॲक्च्युली खूप तेल छान सुटतो भाजीला, त्याच्यामुळे मी तव्यामध्येच केलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला gravy जी आहे शिजवून घ्यायची आहे. फ्रेंड्स, तुम्ही नक्की ट्राय करून पहा अशा पद्धतीने chana masala. आपल्या रोजच्या वाटपमध्ये छानच लागते, पण अशा पद्धतीने सुद्धा एकदा करून पहा. तुम्हाला अगदी सुकी करायची असेल तरीसुद्धा आपण या वाटणामध्ये किंवा हे gravy आहे त्याच्यामध्ये सुकीसुद्धा करू शकता किंवा रस्सावाली भाजीसुद्धा करू शकता, खूप टेस्टी लागते. त्यानंतर मी इथे जे आपल्याला बॉईल केलेले चणे आहेत ते टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आपले चणे जे आहेत ते व्यवस्थित शिजलेले आहेत. मी कुकरमधून शिजवून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला चणे शिजवायची गरज नाही आहे. फक्त आपल्याला चणे आणि मसाले अगदी मिक्स होतील तोचपर्यंत आपल्याला छानपैकी परतवून घ्यायचं आहे गॅसवरती. तर अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करायचं आहे. यानंतर मी थोडंफार पाणी टाकणार आहे, कारण मी थोडीफार ग्रेव्हीवाली भाजी करणार आहे, एकदम सुकी करणार नाही आहे. त्यामुळे थोडंसं पाणी टाकून आपल्याला पुन्हा जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान gravy तयार झाली आहे फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही जेव्हा तुम्हाला एकदम असं वाटेल की तेल नाही आहे भाजीमध्ये, पण ॲक्च्युली म्हणजे शिजल्याच्या नंतर तेव्हा तुम्ही बंद करून ठेवता ना तेव्हा इतकी छान तेलाची तर्री येते आणि छान लाल लाल एकदम मसाला दिसतो, खूप छान दिसते, तुम्ही पाहू शकता.
तर माझी भाजी रेडी झालेली आहे. तर फ्रेंड्स, जेव्हा मी भाजी काढली होती एकदम खूप गरम गरम होती, तुम्ही पाहू शकता वाफा निघता आहेत त्याच्यामधून. तर फ्रेंड्स, अशाच पद्धतीने माझी भाजी जी आहे ते रेडी झालेले आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की ट्राय करून पहा, खूप छान आणि यम्मी बनते. आणि ही तुम्ही भाजी ब्रेडबरोबर, चपातीबरोबर किंवा वड्यांबरोबरसुद्धा खाऊ शकता, खूप टेस्टी बनते अशी भाजी. तर फ्रेंड्स, तुम्ही नक्की कळवा माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला बेल आयकनचं बटनसुद्धा क्लिक करायचं आहे. तर फ्रेंड्स, ते सुद्धा नक्की करा. आणि फ्रेंड्स, तुम्हाला माझ्याकडून कोणत्या रेसिपीज पाहायला जास्त आवडतील, आपल्या महाराष्ट्रीयन स्ट्रीट फूड किंवा स्नॅक्स किंवा आणि कोणताही फ्रेंड्स तुम्हाला जर रेसिपी पाहिजे असतील तर मला कमेंट करून कळवू शकता, मी नक्की प्रयत्न करेन. तर अशाच पद्धतीने बाय बाय, आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओबरोबर.